ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार रिकी पॉन्टिंगने भारताचा आघाडीचा गोलंदाज जसप्रीत बुमराहचा भारताचा महान वेगवान गोलंदाज असा उल्लेख केला आहे. त्याने बुमराहची तुलना कर्टली अँब्रोस आणि ग्लेन मॅकग्रा यांसारख्या दिग्गज गोलंदाजांबरोबर केली आहे. बुमराह हा गेल्या काही वर्षांमध्ये भारताचा सर्वात महत्त्वाच्या खेळाडूंपैकी आणि एकट्याच्या जीवावर सामना फिरवणारा खेळाडू ठरला आहे, हे नाकारता येणार नाही. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पर्थमधील पहिल्या कसोटीत या वेगवान गोलंदाजाने पुन्हा एकदा आपलं कौशल्य दाखवून दिलं. बुमराहने या सामन्यात 8 विकेट्स घेतल्या. रोहित शर्मा पहिली कसोटी खेळत नसल्यामुळे बुमराहने कर्णधारपद भूषवत भारताला 295 धावांनी ऐतिहासिक विजय मिळवून दिला. त्याच्या या कामगिरीसाठी त्याला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आले. त्याच्या या जबरदस्त कामगिरीवर Ricky ponting म्हणाला, "मला वाटते की तो नक्कीच भारताच्या महान वेगवान गोलंदाजांपैकी एक आहे. तो तिन्ही फॉर्मॅटमध्ये जेवढे क्रिकेट खेळला आहे, तेवढं त्याच्या आधीचे अनेक खेळले नाहीत. मी लोकांना सांगू शकतो की T20 cricket, एकदिवसीय क्रिकेट आणि कसोटी क्रिकेटमध्ये तो सध्या सर्वोत्कृष्ट गोलंदाज आहे," असंही पॉन्टिंग म्हणाला. "हे सर्व मी केवळ त्याने घेतलेल्या विकेट्सबद्दल बोलत नाहीये. हे सारं मी दीर्घ कालावधीसाठी उच्च स्तरावर कामगिरी करण्याबद्दलच्या क्षमतेचा विचार करून बोलत असल्याचं रिकी पॉन्टिंगने म्हटले आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.